अशा पद्धतीने या बॉटलमध्ये अरे बॉटलची कमाल. बापरे, बघा माझ्या डोक्यापेक्षा हो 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 आपल्याला पीठ परत आणलेलं आहे मनीष भाऊने. आणि तर मित्रांनो, आज आपण परत आलेलो आहोत एक वेगळ्या पद्धतीने मच्छी पकडण्यासाठी आणि ती कोकणामध्ये खूपच ही पद्धत फेमस होताना दिसत आहे. ही नवीन पद्धत आलेली आहे, नुसती कोकणामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये अशी पद्धतीने मच्छी पकडण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि मच्छी पकडली सुद्धा जात आहे. तर चला आज आपण एका बॉटल पद्धतीने मच्छी पकडण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया की आपल्याला मच्छी भेटते की नाही. इथून तुम्हाला दिसत आहे की हे आमचे मनीष भाऊ आणि ते आलेले आहेत आज बॉटल पद्धतीने मच्छी पकडण्यासाठी. तर आपण बघूया कशा पद्धतीने ती बॉटल पाण्यामध्ये टाकली जाते. तर हा सुरुवातीला आपण पाहत पाहत आहोत, हा आहे पीठ आणि हा जो पीठ आहे तो पीठ आपण टाकणार आहोत या बॉटलमध्ये. पहा आता ह्याच्यामध्ये अशा प्रकारे त्याच्यामध्ये पाणी भरले जाईल. हा पूर्ण बॉटल पाण्याने भरल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण पीठ टाकणार आहोत. हा जो पीठ आहे हा पीठ कशाचा आहे भाई? तांदळाचा आहे की गव्हाचा आहे?
गव्हाचा आहे हा.
हो हो, गव्हाचा पीठ. पीठ हा आपल्याला कुठलाही चालेल. आणि हा अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पीठ टाकल्यानंतर ही जी बॉटल आहे ती आता आपण पाण्यामध्ये फेकणार आहोत. हा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये खूप मोठी मोठी मच्छी सापडते. आता ही बॉटल आमचे मनीष भाऊ ह्याच्यामध्ये टाकणार आहेत. ही आहे बॉटल पद्धती. आणि मग नंतर पूर्ण ही बॉटल पाण्याने भरली जाईल. पूर्ण भरल्यानंतर पहा ही पूर्ण भरलेली आहे. पण याच्यासाठी आपल्याला पाणी स्वच्छ लागते, त्याच्याशिवाय आपण ते शक्य होणार नाही. आता तुम्हाला दाखवतोच. हे पहा, जिथे बॉटल आहे तिथे कशी मच्छी आलेली आहे. पण ही बोई मच्छी खूपच छोटी आहे, ही मच्छी खूपच छोटी आहे, पण आपल्याला दिसते. आता त्याच्यामध्ये एक छिद्र केलेलं आहे, त्या छिद्रातून ती आतमध्ये शिरेल आणि नंतर ती आतमध्ये शिरल्यानंतर त्याला बाहेर निघता येणार नाही आणि ती बॉटल आपण काढून ती मच्छी आपण घेऊन घरी जाऊन मस्तपैकी फ्राय करून खाणार आहोत. अशा बऱ्याच ठिकाणी आम आम्ही अशी बॉटल टाकणार आहोत, कारण आपल्याला जास्त मच्छी भेटली पाहिजे. का मनीष भाऊ, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
ओके ओके, ठीक आहे. तर चला आपण दुसरे अशा बॉटल तयार करू आणि त्या परत पाण्यामध्ये आपण टाकू. हे पहा, आमच्याबरोबर निखिल भाऊ सुद्धा आलेले आहेत. हे बघा, आणि त्यांनी सुद्धा एक बॉटल तयार केलेली आहे. चला, ही तिसरी बॉटल, ही थर्ड बॉटल आपण सुरू करतोय टाकण्यासाठी.
आणि ह्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा एफर्ट आपल्याला लागत नाही, हे इझिली होते. पण एवढं खरं की आईबरोबर भांडण करून आपल्याला पीठ घेऊन यायचं असतो. एकदा आपल्याला पीठ हातामध्ये आला की आपण सहजच मच्छी पकडू शकतो. आता तुम्हाला काही कोकणातील दृश्य दाखवतो. आता आवणी सुरू आहे. हे ढग कसे सुंदर आलेले आहेत, पण आज पाऊस थांबलेला आहे. मला वाटते उद्याला गुरुपौर्णिमा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी पाऊस थांबलेला असेल असं वाटते. चला तर आपणही जाऊया मनीष बरोबर बोट टाकण्यासाठी. ही बघा अशा प्रकारे कट केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पीठ. चला तर ही आता आपण इथे टाकूया. ओके, चला तर आता आपण एक बॉटल बघणार आहोत आणि हम्म हम्म ही आपली बॉटल पूर्णपणे खाली केलेली आहे आणि याला परत टाकावं लागेल आपल्याला. वाटते आपल्याला रिटर्न जावं लागेल की काय असं वाटत आहे. आपण टाकलेली बॉटल आता खाली जाताना दिसते. वाटते आज आपल्याला मच्छी मासळी सापडणे खूप कठीण आहे आणि म्हणून ही मच्छी पकडण्यासाठी आपल्याला त्याला ह्या बाजूला जावे लागणार आहे असं मला वाटत आहे, कारण त्या बाजूला आपल्याला खूप जास्त मच्छी दिसत आहे पाण्यावर पोहताना. तर ठीक आहे ना, तरी पण एकदा आपण चान्स घेऊ इथे आणि परत एकदा टाकणार आहोत. आणि अशा पद्धतीने ही बॉटल परत टाकली गेलेली आहे. आता बघूया. तर बाई याच्यामध्ये यायला पाहिजे. हां अभी अभी ओ हो दिखाड दिखाड ओ बो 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 यो कडक किती काढता पाहिजे ती अंगर खाई गला की बाई. कडा कडा कडा
ही संगली
नाही नाही बाई कडा
नाही नाही इने ती मोठी आहे इली का कोलसी ना तो याद
बोईचे काही
होय बा
वाय का टुरन. आता सुरुवात झालेली आहे धनाधन. आता बोई मच्छी आपल्याला सापडत आहेत. आता आपण तीन, मनीष भाई तीन पकडा क्या. आपल्या बॉटलमध्ये तीन मच्छी तर आलेले आहे. आता परत आपण तिथे टाकणार आहोत जिथे लवकरात लवकर सापडत आहेत आणि लवकरात लवकर आपण तिथे जाऊया. Come on come on come on come on come on. चला तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा एफर्ट किंवा त्रास होत नाही, एफर्ट लागत नाही. इझिली तुम्ही सहजच या पद्धतीने बोई मच्छी पकडू शकतात. कोणीही कधीही आरामात येऊन पकडू शकतो आपण. हो हो हो, एकच काय
काही आता ए काही आता
काय काय लिफास.
काही आता
हो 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 हो.
ती पण तीस आहे टोटलला बिल.
त्या कोकणामध्ये ही पद्धत सुरू झालेली आहे.
नाही ते, त्या गावात
दोन आपल्याला भेटलेले आहे जबरदस्त. आता इथे जर आपल्याजवळ सिलेंडर असताना तर इथेच आपण फ्राय करून खाल्ली असती. खतरनाक. ओ बो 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 बोई याय बोई. आता आपण अलीकडे टाकलेलं आहे, त्या पलीकडे टाकलेलं आहे, तिथे बघायला जात आहोत आपण. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ती झालेली आहे सुरुवात. आणि बघू नंतर काय करतो ते आता बघा. झकाझक. ह्या ठिकाणी जास्त आपल्याला बोई मच्छी सापडत आहे. तर मग आपण आता इथे एक आयडिया लावणार आहोत. आपण असे करणार आहोत की इथे एकाच वेळेला दोन तीन बोटल एका ठिकाणी आपण टाकणार आहोत, जेणेकरून जर त्या ठिकाणी जास्त बोई मच्छी आले तर दोन्ही बोटलमध्ये आपल्याला भेटेल. आणि ही रेडी केली जाते. पहा पहा, परत ह्याच्यामध्ये पीठ भरल्या गेलेलं आहे. पाहला पाण्यासाठी जाणार आहोत. बोटल टाकलेली आहे ती आणि बघूया आता किती आपल्याला भेटतात की नाही ते आता आपण पाहणार आहोत. चलो चलो मनीष भाई, निकालो निकालो.
अरे ना
हो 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 हो, भेटली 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 भेटली.
खतरनाक कोकणी मासा, पण छोट आहे, खूप छोटी आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडी मोठी आली तर बरी, म्हणजे फ्राय करण्यासाठी खूप मजा येईल आपल्याला. पण कुठे खूपच छोटी येत आहेत. आग देवा, थांब एक मिनिट निखिल बाय, रुको. तर आपलं हे गेलेलं आहे खाली, पुढे सरकूया.
ते कली करा.
आणि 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 नाही हो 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 परत भेटली याच्यामध्ये आपल्याला. पण हे खूपच छोटे येत आहेत रे. मोठी मच्छी पकडून खाल्ली का तुम्ही? खूप छोटे छोटे येत आहेत. जाऊया आता आपण शेवटची बॉटल व्हायला. बाटली थंड पिऊन इथे आम्ही मच्छी पकडत आहोत इथे. ओ ओ हो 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 हो, आणि हे तर खतरनाक,
चलो.
आता तर खलास खतरनाक मोठी पार्टी झाली आपली. ओ हो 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 हो, ह्याला तर बाहेर काढण्यासाठी खूप त्रास होईल आम्हाला. जबरदस्त. भाऊ खूपच खुश आहेत आज, तर त्याची खतरनाक पार्टी साठी होणार आहे आज. आपण खतरनाक पद्धतीने याला आता फ्राय करणार आहोत. ह्याला कटिंग करू, याच्यामध्ये मसाला भरू आणि नंतर छक्स छक्स करून खाऊ. हा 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 भो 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 भो, हे मनीष भाऊच काढू शकतील याच्यामधून. ही बहा, ही आहे बॉटलची कमाल. ओ my God, खतरनाक चकास. मला सांगितलं होतं की आपण पकडूया मच्छी, आणि ही बघा किती जबरदस्त काच. आज तो आज तो कमाल हो जाएगा, देखना. ही खूपच छोटी मच्छी असल्यामुळे आपण याला सोडून देतोय पाण्यामध्ये, आणि आपल्याला मोठी मोठी मच्छी भेटते म्हणून आपण ही छोटी घेणार नाहीये. हे बघा, आणि ही गेलेली आहे परत. मला वाटते मी सोडली म्हणून मला माझे उपकार फेडायला येत आहे ती. ओ गेली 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 कौशल बाय.
काय बाय?
गेला मारलं. आणि एकदा आता आपण परत काढतो. बघा आता काढणार आहे सर्वात मोठीतली मोठी.
इग नावडी.
ओ तीन तीन, ओ हो हो हो, खतरनाक. पाणी पिवा लागेल. चल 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 चल, कडक कडक. ये निखिल तो आपलीच लडकत लोटलो माझ्या बँडी खतरनाक. जाम मजा है, जाम मजा है. ये ब्लॉग भारी बनी होने आज.
हे तर मोठे बी काय देखील केव्हा
मीडियम डोकीवाडा का डोकीवाडा
लोटला जावा का नाही आहे?
जाणं लोटलं बा.
असं जा लोटल्या आपले.
अले अवया करे ना
ते थांब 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 थांब. लोटल्या तर ते साकू पण लिहावा काय जरा होल बरोबर पडा.
भारी.
म्हणे इम लाग, इम पाणी लाग.
हा ला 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 ला
थांब, इमो इमो पण लागते ना.
अरे पाणी इम लाग यो तलाव.
हो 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 भारी आहे ते.
आता ठाक पावली दार आपण.
हॅलो
ते बस बस. तर ती पण तिथे साडी मोठी ती दिली तर का?
ती दिली.
बेडू का गया बेडू थोडा गया थोडा गया.
आणि एक बघा मनीषची एक भजी झालेली आहे आणि ती सुरुवात आहे.
चलो रा.
कौशल, कौशल बाय, कौशल काय, चलो चलो.
कौशल. चलो चलो चलो
आणि बघूया आता परत एकदा.
बघूया.
नाही, हे आता खाली का गेलेले आहे कारण आपला पीठ पूर्णपणे संपलेलं आहे आणि म्हणून पीठ नसल्यामुळे आता मच्छी सुद्धा आपल्याला सापडत नाही आणि म्हणून मनीष भाऊला आपण घरी पाठवलेला आहे पीठ घेण्यासाठी. आता ही शेवटची बॉटल बघूया आणि ह्याच्यामध्ये आलेला आहे तब्बल खूपच चांगली आलेली आहे, एवढी मोठी पण नाही मिळत पण आहे. पहा, वा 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 वा, एक करणं दोन दोन सापडलेले आहे. हे पहा, मोठे नाही आहेत आपण छोटे आहे. ती मोकळी तेवढं लागतं बस. ही खूप छोटी आली आणि म्हणून याला परत पाण्यामध्ये सोडतो आपण. एवढी छोटी शेवटी मोठी होऊन नंतर आपण यालाच पकडून खाऊ. चला आता याला आपण सोडूया, खूप छोटी आहे म्हणून परत याला पाण्यामध्ये सोडले आपण आणि हे पडाली. आपल्याला पीठ परत आणलेलं आहे मनीष भाऊने आणि आता आपण परत सुरुवात करणार आहोत.
चला आता आपण मित्रांनो परत एकदा सुरू करूया.
हा आणि टाकूया आता आपण मोहित मच्छी करणार आहोत. यश जबरदस्त, या आमच्या बरोबर कौशल आलेला आहे, कौशल.
येस.
चला आता परत आपण पाहणार आहोत नवीन पीठ आणून त्याच्यामध्ये जास्त पीठ टाकलेलं आहे. आता बघूया येते की नाही. आणि हे आपलं पूर्णपणे खाली गेलेलं आहे, त्याच्यामध्ये काही आपल्याला भेटलेलं नाही. मला वाटते ह्या बाजूलाच आपल्याला टाकावं लागेल कारण प्रत्येक बॉटलमध्ये ह्या ठिकाणी मच्छी भेटते आपल्याला. ही बघा, बहुत भारी.
थोडस लोटले थोडा.
हा चला चला चला, कमान. मोठी काढेल बघा. चालू या, चालू करा ना. आता काढलेले आहे. कमान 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 कमान.
हवी हवी हो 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 हे पाणी त्यांनी कसं करून टाकले बघा, जाम भारी मोठे आलेले आहे.
आलेला आहे तिथं.
ओ ओ हो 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 खतरनाक. अरे बापरे, मस्त निघाली सर. भारी बापरे, बघा माझ्या डोक्यापेक्षा मोठी आहे बघ. अरे बापरे, माझ्या डोकं किती आहे आणि ह्याची साईज बघा किती खतरनाक आहे, जबरदस्त.
जबरदस्त.
आहा वाव. अशा पद्धतीने या बॉटलमध्ये आम्ही मच्छी पकडलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप जबरदस्त आहे आणि अजूनही जिवंत आहेत बघा. हो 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 खतरनाक. तर जेव्हा या बॉटल पद्धती पद्धतीने ती जेव्हा तुम्ही मच्छी पकडण्याचा प्रयत्न करतील तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवावी, ज्या ठिकाणी आपण बॉटल पद्धतीने मच्छी पकडायला जाऊ त्या ठिकाणी पाणी हे शुद्ध पाहिजे. पाणी शुद्ध असेल तरच ते मच्छी आपण बॉटलमध्ये येतात आणि आपण त्यांना पकडू शकतो. दुसरं सर्वात मोठं कारण हे आहे की त्या दिवशी सूर्यप्रकाश पाहिजे, ज्याच्यामुळे त्या माशांना आपण टाकलेल्या बॉटलमध्ये पीठ हे दिसते आणि तेव्हा ते त्या ठिकाणी पीठ खाण्यासाठी धावून येतात आणि आपण त्यांना मच्छी पकडतो. खूप सुंदर प्रकारे आज या व्लॉगमध्ये आपण ह्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला, जी पद्धत आज पूर्ण भारतामध्ये फेमस झालेली आहे. तर ह्या पद्धतीने आपण मच्छी पकडण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच अशा वेगवेगळ्या पद्धती आपण घेऊन येऊ कोकणातील. आणि तुम्ही आमच्या चॅनलला असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला चांगले वाटत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि इतर जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत तर तुम्ही आमच्या चॅनलला एक्सप्लोअरसुद्धा करू शकतात आणि बघू शकतात. तर धन्यवाद.